हिमाचल यमुना गंगा उज्जल जल हित रंग तव शुभ नामे जागे तव शुभ आशीष मागे गाए तव जय गाथा जन गण मंगल दायक जय हे भारत भाग्य विदाता जय हे जय हे जय हे जय जय जय, जय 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 जय, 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 जय हे अकोले तालुक्यातील ब्राह्मणवाडा येथील वीर जवान संदीप गायकर यांना अकोले येथे रोटरी क्लब अकोले तालुका केमिस्ट व मेडिकल असोसिएशन यांच्या वतीनं अभिवादन करण्यात आलं यावेळी नगराध्यक्ष बाळासाहेब बडजे प्रथम नगराध्यक्ष व अगस्ती देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष अॅडव्होकेट के डी धुमाळ वकील संघाचे अध्यक्ष अॅडव्होकेट वसंतराव मनकर माजी नगराध्यक्ष सोनालीताई नाईकवाडी अगस्ती देवस्थान ट्रस्टचे विश्वस्त व रोटरी क्लबचे पब्लिक इमेज डायरेक्टर हबप दीपक महाराज देशमुख रोटरी क्लबचे संस्थापक अमोल वैद्य माजी अध्यक्ष सचिन आवारी सचिन देशमुख सुनील नवले अमोल देशमुख गंगाराम करवर रोहिदास जाधव डॉक्टर जयसिंग कानवडे डॉक्टर देवीदास नवले डॉक्टर किरण पारधी समीर सय्यद भारत पिंगळे दिनेश नाईकवाडी दिनेश आहेर विजय पावसे माजी नगरसेवक प्रमोद मंडलिक मेडिकल असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर सखाराम घनकुटे ग्रामीण रुग्णालय अकोलेचे मेडिकल ऑफिसर डॉक्टर बाळासाहेब मेहत्रे केमिस्ट असोसिएशन अध्यक्ष राजेश धुमाळ सेक्रेटरी महेश येवले राजकुमार भळगट डॉक्टर रवींद्र डावरे रवींद्र कोटकर रवी पुंडे माजी शिक्षण संचालक सुरेश आवारी सैनिक संघटनेचे तालुकाध्यक्ष भास्कर तळेकर सुगा बुद्रुकच्या सरपंच डॉक्टर अनुप्रिता शिंदे डॉक्टर रमा कुलकर्णी डॉक्टर सौ पारधी सामाजिक कार्यकर्ते राजेंद्र नाईकवाडी शाहीर मुकुंदा भोर अनिल कोळपकर ऍक्टिव्ह टीचर्स फोरमचे संयोजक भाऊसाहेब चासकर भैरवनाथ विद्यालय व ज्युनियर कॉलेज च्या प्राचार्य सुनील चौधरी भाऊसाहेब नाईकवाडी प्रशांत चौधरी दत्ता धुमाळ आदी विविध क्षेत्रातील मान्यवर यांच्या आजी माजी सैनिक संघटनेचे सदस्य रोटरी क्लब अकोलेचे आजी माजी पदाधिकारी सदस्य केमिस्ट वा मेडिकल से वा से पक, वा से व मेडिकल असोसिएशनचे पदाधिकारी व सदस्य यांच्यासह शहरातील व्यापारी नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते प्रास्ताविक व सूत्रसंचालन रोटरी क्लबचे संस्थापक व मराठी पत्रकार परिषदेचे जिल्हाध्यक्ष अमोल वैद्य यांनी केलं यावेळी माजी नगरसेवक प्रमोद मंडली अकोले तालुका सैनिक संघटनेचे तालुकाध्यक्ष भास्कर तळेकर आदींनी वीर जवान संदीप गायकर यांना श्रद्धांजली अर्पण केली अध्यक्ष सर्व नगरसेवक अगस्ती देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष अॅडव्होकेट के डी दोमाळ साहेब राजाभाऊ आयकवाडी प्रमोदजी मंडले प्राचार्य सुनील चौधरी सर सर्वच नागरिक या ठिकाणी महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात खर तर संदीप गायकर यांनी आपल्या सर्वांसाठी स्वतःच्या प्राणाची आहुती दिली त्यांचं जे काही वीरमरण आहे ते आपल्या सर्वांना भविष्य काळासाठी प्रेरणादायी राहील आज या ठिकाणी आपण सर्वच जण वीर जवान संदीप गायकर यांना आदरांजली अर्पण करण्यासाठी उपस्थित राहिला त्याबद्दल मी स्वागत करणार आहे परंतु आपल्या सर्वांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करतो कारण भारतीय सीमेवर आपले हे जे सैन्य दलातील जवान आहेत ते आपली रक्षा करतात म्हणूनच आपण या ठिकाणी सुरक्षित आज जीवन जगतोय याची सर्व आपल्या भारतीय नागरिकांना कल्पना आहे म्हणून आपण त्यांच्याप्रती कृतज्ञता या ठिकाणी व्यक्त करूया आणि वीर जवान संदीप गायकर यांना परिवार अभिवादन निमित्ता हो या निमित्ताने मी करतो भारतीय नागरिकाचा घास रोज अडतो ओठी सैनिक हो तुमच्यासाठी या मराठी भावगीताप्रमाणे आज संपूर्ण अहिल्यानगर तालुका आपल्या ब्राह्मणवाडा तालुक्याचे सुपुत्र श्री संदीप गायकर यांच्या हौतात्म पत्र पत्करल्यानंतर त्यांची आज अशी भावना आहे आज आपण संदीप गायकर यांच्या हुतात्मा झाल्यानंतरच्या अभिवादन सभेसाठी एकत्रित जमलेला असताना आज आपल्या मनामध्ये सर्व प्रकारच्या भावनांचा कल्लोळ आहे आज आपल्या देशावरती विविध देशांचे दहशतवादी कारवाया ज्या होत असतात याचं संकट असतं त्यावेळेस आपले जवान आपल्या प्राणांची आहुती देतात आणि आपल्या देशाचं संरक्षण करण्यासाठी एक एक इंच जमिनीसाठी आज तिथं ते आपल्या डोळ्यामध्ये तेल घालून आपल्या भारतभूमीचं संरक्षण करत असतात अशा वेळेस आपण आपल्या मानसिक ताकद आणि सर्व प्रकारची त्यांची जी लढण्यासाठी त्यांची प्रवृत्ती आहे त्यासाठी आपण त्यांना इथे पाठराखण करत असतो पाठबळ देतच असतो आज अकोले तालुका मेडिकल असोसिएशन रोटरी क्लब आणि अकोले तालुका माजी सैनिक संघ आणि सर्व नागरिक यांच्यातर्फे ही जी अभिवादन सभा उपस्थित केलेली आहे त्या सर्वांमध्ये सर्वांच्या वतीनं आज संदीप गायकर यांना मी अभिवादन देते आणि ह्या स सुपुत्राला मानाचा मुजरा करून माझे दोन शब्द थांबवते आपली माणसं आपलं दुकान श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान मनमोहक वस्त्रालंकार वाजवी किंमत आणि विनम्र सेवा सहावार साडी नववार साडी बनारसी सिल्क शूटिंग शर्टिंग मंचर टोपी टॉवेल शाल नॅपकिन फेटा इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली खाली लग्न खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न ट्रॉली बॅग फ्री लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग एक वेळ अवश्य भेट द्या खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य आमचा पत्ता शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर अगस्ती कॉम्प्लेक्स पहिला मजला बाजार तळाजवळ अकोले तालुका अकोले आणि शाखा नंबर दोन श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान भिंगारे गोडाऊन शेजारी दत्त मंदिर रोड कचेरी परिसर अकोले प्रोप्रायटर बेनके बंधू संपर्क पंचाहत्तर अठ्याऐंशी एकावन्न एक एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस